ज्याला लोकशाहीचा चौथा खांब समजलं जातं, ज्याच्यामुळे समाजातील अडचणी, प्रश्न आणि राजकारणातील गोंधळ, भ्रष्टाचार जगासमोर येतो. म्हणजे हे सगळं होण्याची ज्या पेशाकडून अपेक्षा असते ती म्हणजे पत्रकारिता. आज जवळजवळ भारतात 1.5 लाख news paper brands आहेत, 300च्या वर news channels आहेत. पण या सगळ्यांची सुरुवात कधीपासून झाली? भारतात पहिलं वृत्तपत्र कधी छापलं गेलं? हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तसं इतिहासात डोकावायला गेलं तर 2000 वर्षांपूर्वी रोममध्ये पहिल्यांदा एक जर्नल प्रकाशित केलं जायचं, ज्याला ॲक्टा जेओना असं म्हटलं जायचं. दगडावर, धातूच्या पत्र्यांवर बातमी लिहून ते शहरभर वेगवेगळ्या ठिकाणी लटकवलं जायचं, ज्यामुळे वाचणाऱ्यांना त्यातली बातमी मिळायची. हे दररोज प्रकाशित केलं जायचं. याला सर्वात सुरुवातीचा news paper असं आपण म्हणू शकतो. फक्त तो पेपर नव्हता, त्याला न्यूज दगड किंवा न्यूज धातू आपल्याला म्हणावं लागेल. पण मग नियमितपणे बातम्या न्यूजपेपरमध्ये छापून प्रकाशित होऊ लागल्या त्या 1600 सालात. फ्रान्समध्ये 1605मध्ये स्ट्रासबर्ग या शहरात रिलेशन अलर फ्युअरनेमन अँड जेडन श्वार्डियन हिस्टोरियन हे साप्ताहिक छापलं जायचं, ज्यामध्ये लक्षात ठेवण्यासारख्या बातम्यांचं संकलन असायचं. या साप्ताहिकात न्यूजपेपर्सचे सगळे गुण होते, म्हणजे त्यात बातम्या छापलेल्या असायच्या, ते सार्वजनिक ठिकाणी उपलब्ध सुद्धा असायचं, ते दर आठवड्याला प्रकाशित व्हायचं आणि विविध विषयांचा त्यात समावेश असायचा. पण बरेच लोक याला जगातील पहिलं न्यूजपेपर मानत नाहीत. पहिला न्यूजपेपर 1622 मध्ये वीकली न्यूज या नावाने प्रकाशित झाला, तर 1702 मध्ये डेली करंट हा पहिला दैनंदिन न्यूजपेपर होता, जो सामान्य लोकांसाठी प्रकाशित झाला. भारतात न्यूजपेपर सुरू केला तो जेम्स ऑगस्टस हिकी याने. 29 जानेवारी 1780 रोजी the bengal gazzette या नावाचं पहिलं वृत्तपत्र त्याने प्रकाशित केलं होतं, ज्याला कॅलकट्टा जनरल ॲडव्हर्टायझर असं सुद्धा म्हटलं जात होतं. हे एक लहान 2 पानांचं साप्ताहिक वृत्तपत्र होतं. या वृत्तपत्रात भरपूर जाहिराती होत्या आणि त्यावर the Calcutta general advertiser असं लिहिलेलं होतं. खरं तर त्याच्या पहिल्या पानावर फक्त जाहिरातीच होत्या. हिक्कीच्या वृत्तपत्रानंतर काही महिन्यांनी मेसेरबी मेसिंक आणि पीटर रीड यांनी नोव्हेंबर 1780 मध्ये इंडियन गॅझेट प्रकाशित केलं. त्यानंतर आणखी काही वृत्तपत्र सुरू झाली, जसं की Calcutta Gazette, the Bengal Journal ही. दरम्यान 18व्या शतकाच्या शेवटी आणि 19व्या शतकाच्या सुरुवातीला भारतात कोणताही मान्यताप्राप्त पत्रकार किंवा वृत्तपत्र उभं राहिलं नव्हतं. त्यानंतर 1811 मध्ये कलकत्त्याच्या काही व्यापाऱ्यांनी कॅलकट्टा क्रोनिकल हे वृत्तपत्र सुरू केलं, ज्याचे संपादक होते जेम्स सिल्क बकिंघम. त्यांनी भारतात पत्रकारितेचा एक नवीन दृष्टिकोन आणला. त्यांनी स्पष्ट पत्रकारिता पद्धती सुरू केली आणि स्थानिक लोकांचे आणि त्यांच्या जीवनाचे प्रश्न या वृत्तपत्रात कव्हर केले.
त्यांनी सती या दुष्ट प्रथेविरुद्ध चळवळ सुद्धा सुरू केली. त्यानंतर राजाराम मोहन रॉय यांनी वृत्तपत्रांची ताकद ओळखून 1822 मध्ये बंगाली भाषेतील संवाद कौमुदी आणि फारसी भाषेतील मिरत उल अखबर ही वृत्तपत्र सुरू केली. संवाद कौमुदी हे पहिलं भारतीय भाषेतील वृत्तपत्र होतं, तर पहिलं हिंदी वृत्तपत्र हे उदंत मार्तंड होतं. जुगल किशोर शुक्ला यांनी ते 1826 साली प्रकाशित केलं होतं. 6 जानेवारी 1832 हाच दिवस जेव्हा पहिलं मराठी वृत्तपत्र सुरू झालं. balshastri jambhekar यांनी वयाच्या 20व्या वर्षी हे वृत्तपत्र सुरू केलं होतं, ज्याचं नाव darpan असं होतं. balshastri jambhekar हे स्वतः कवी होते. गोविंद कुंटे उर्फ भाऊ महाजन यांच्या मदतीने त्यांनी darpan हे मराठीतलं पहिलं वृत्तपत्र सुरू केलं. वृत्तपत्र ही गोष्ट त्या काळी सर्वसामान्यांच्या मनात रुजलेली नसल्यामुळे darpanला सुरुवातीला फारसे वाचक मिळाले नाहीत, पण हळूहळू लोकांमध्ये darpan प्रसिद्ध झालं. या वृत्तपत्रात दोन स्तंभ असत, एक मराठीत आणि एक इंग्रजीत. वृत्तपत्रात काय लिहिलंय ब्रिटिश राज्यकर्त्यांनाही कळावं यासाठी हा स्तंभ होता. हे पहिलं मराठी वृत्तपत्र 8 वर्ष सुरू होतं. 1840 साली या वृत्तपत्राचा शेवटचा अंक प्रकाशित झाला. balshastri jambhekar यांनी ज्या दिवशी हे वृत्तपत्र सुरू केलं होतं त्याच दिवशी त्यांचा जन्मदिवस सुद्धा होता. म्हणून आजही महाराष्ट्रात त्यांच्या सन्मानार्थ 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. दगडांपासून सुरू झालेला बातमी देण्याचा प्रवास कागद आणि आता टीव्ही, मोबाईल यावर सुद्धा सुरू आहे. पण आज वृत्तपत्राचे वाचक कमी झालेत. वृत्तपत्राचे कागद हे रद्दी किंवा वडापाव आणि भेळ बांधण्यापुरतंच छापले जातात की काय अशी वेळ आली आहे. पूर्वी पेपर टाकणाऱ्यांची वाट पाहिली जायची, काही काहींची सकाळच या वृत्तपत्रांनी व्हायची. पण हळूहळू हेही आता काळाआड जाणार हे निश्चित आहे. पण हळूहळू हेही काळाआड जाणार हे निश्चित आहे आणि हीच या काळाची शोकांतिका आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.